आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा सुट्टीच्या संदर्भातला आहे आणि ही सुट्टी आहे भर पगारी सुट्टी. अर्थात नेमक्या कोणत्या उद्देशानं ही भर पगारी सुट्टी देण्यात आलेली आहे ते आज आपण बावीस मार्च दोन हजार चोवीसच्या या शासन निर्णयाच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या माध्यमातून करतो आहे. आता आपण शासनाचं हे परिपत्रक जाणून घेऊया. आपल्या देशाने लोकशाही पद्धती स्वीकारली असून अठरा वर्षावरील नोंदणी झालेल्या सर्व नागरिकांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करणे अपेक्षित आहे. ही बाब लक्षात घेता लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्न मधील कलम एकशे पस्तीस ब नुसार मतदानाच्या दिवशी सर्वसाधारणपणे मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी भरपगारी सुट्टी देण्यात येते किंवा काही ठिकाणी कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. मात्र गेल्या काही निवडणुकांमध्ये असे दिसून आले आहे की संस्था अथवा आस्थापना इत्यादी भरपगारी सुट्टी किंवा सवलत देत नाहीत. त्यामुळे अनेक मतदारांना त्यांच्या मतदानापासून वंचित राहावे लागते, जे लोकशाहीसाठी अत्यंत घातक आहे. भारत निवडणूक आयोगाने दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या प्रसिद्धी पत्रकाद्वारे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम जाहीर केला आहे. सदर निवडणुकीचे मतदान राज्यात दिनांक एकोणवीस एप्रिल दोन हजार चोवीस, दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस, दिनांक सात मे दोन हजार चोवीस, दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस व दिनांक वीस मे दोन हजार चोवीस अशा पाच टप्प्यात होणार आहे. भारत निवडणूक आयोगाने निर्गमित केलेल्या आदेशाप्रमाणे राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये परिशिष्ट एक प्रमाणे लोकसभा सार्वत्रिक निवडणूक घेतली जाणार आहे. या निवडणुकीमध्ये सर्व मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा यासाठी खालीलप्रमाणे आदेश देण्यात येत आहेत. निवडणूक होणाऱ्या मतदान क्षेत्रात मतदार असलेले कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मग ते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरीही त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भर पगारी सुट्टी देण्यात यावी. सदर सुट्टी उद्योग विभागांतर्गत येणाऱ्या सर्व उद्योग समूह, महामंडळे, कंपन्या व संस्था, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापना इत्यादींना लागू राहील. अर्थात या ठिकाणी उद्योग विभागाचा जो संदर्भ आलेला आहे त्याला महत्त्वाचं कारण म्हणजे हा बावीस मार्च दोन हजार चोवीसचा शासन निर्णय उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभागाचा आहे. अशाच प्रकारचे आदेश हे विविध विभागाचे निघतील, परंतु त्या दिवशी मतदान करणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे.
अपवादात्मक परिस्थितीत कामगार, अधिकारी, कर्मचारी इत्यादींना पूर्ण दिवस सुट्टी देणे शक्य नसेल तर मतदान क्षेत्रातील कामगारांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी सुट्टीऐवजी कमीत कमी दोन तासांची सवलत देता येईल. मात्र त्याबाबत संबंधित माननीय जिल्हाधिकारी तथा माननीय निवडणूक अधिकारी यांची पूर्व परवानगी घेणे आवश्यक राहील. कोणत्याही परिस्थितीत मतदारांना मतदानासाठी किमान दोन तासांची सवलत मिळेल याची दक्षता संबंधित आस्थापनांनी घेणे आवश्यक राहील. वर नमूद केल्यानुसार उद्योग विभागांतर्गत येणाऱ्या सर्व महामंडळे, उद्योग समूह, कंपन्या व संस्थांमध्ये औद्योगिक उपक्रम इत्यादींच्या आस्थापनांनी वरील सूचनांचे योग्य ते अनुपालन होईल याची काटेकोरपणे खबरदारी घ्यावी. मतदारांकडून मतदानाकरिता योग्य ती सुट्टी अथवा सवलत प्राप्त न झाल्याने मतदान करता येणे शक्य न झाल्याबाबत तक्रार आल्यास त्यांच्या विरुद्ध योग्य कार्यवाही करण्यात येईल. अशा प्रकारचा हा अत्यंत शासन महत्त्वाचा शासन निर्णय आहे. या सगळ्या संदर्भात आपल्या सर्वांचं मतदान होणे हे अपेक्षित आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.